एकला एक वानर, श्रीराम कटकीचे किंकर, तुझे कोटी कोटी झुंजार, मज समोर करी उभे.
त्यावेळेस असणारे हनुमंत राजा रावणाला बोलू लागले की बाबा मी तरी एक असणारा रावणाच्या सैन्यामधला असणारा मी एक सेवक आहे तरी, आणि तुझ्याकडचे जर असणार कोठ्यामध्ये असणारे वीर झुंजार असतील तर माझ्या समोर उभे कर, असा असणारा हनुमंत रावणाला बोलू लागला.
मसके कोटी कोटी झुंजार, माझा मारिता दश शिर, कोण राखेल निचार, सुरासुर पाहू पा.
अहो त्यावेळेस हनुमंतानं सांगितलं तुझ्या असणारे कोठ्यामध्ये असणारे वीर झुंजार असणार मारित असताना त्यांचं असणारं संरक्षण कोण करील पाहू, अशा प्रकारचा हनुमंत राजा रावणाला बोलू लागला.
सदाशिव तुझ रक्षिता, तू वाचोरिली श्रीरामकांता, शिव पेटला तुझ्या घाता, चोरी करिता कोण राखे.
त्यावेळेस हनुमंतानं सांगितलं तुझा हित करता असणारा महादेव आहे म्हणले, परंतु महादेवाचाही असणारा गुरु प्रभू रामचंद्र आहे आणि प्रभू रामचंद्राची सीता त्वा चोरून आणलीस म्हणून करताना तुझा घात करण्याकरताना तोही महादेव तुझ्यावर कोपला आहे, मग आता तुझी पाठी कोण राखील, असा असणारा हनुमंत रावणाला बोलू लागला.
ब्रह्मा तुझा नित्य सहकारी, त्यांच्या वंशी तू दुराचारी, चोरी मारी नाद परद्वारी, ब्रह्मा तुझ वरी लोभला.
अ तुझा असणारा पूर्वज ब्रह्मदेव ते तुझा हित करता आहे, परंतु तुझ्याकडे अधर्माची असणारी या ठिकाणी वर्तणूक चालू झाली, चोरी मारी असणाऱ्या त्या ठिकाणी परद्वारा परद्वारा असणारा हरण करणं अशा प्रकारचं कार्य केल्यामुळं आणि तो ब्रह्मदेव सुद्धा तुझ्यावर कोपलेला आहे, मग तुझी पाठी राखण्याकरताना कोण आहे, अशा प्रकारे हनुमंत रावणाला बोलू लागला.
ब्रह्मा शिवानी शक्र, तुझ शोभले सुर समग्र, मज मारिता दश शिर, कोण समोर राहील.
महादेव ही कोपला, ब्रह्मदेव ही कोपला, इंद्र ही कोपला, नाही नाही सर्व तेहतीस कोटी देव तुझ्यावरती कोपलेले आहेत रावणा, मग मी जर तुला मारित असताना तुझ्या असणार कैवार घेण्यासाठी कोण येईल रावणा, अशा प्रकारे हनुमंत रावणाला बोलू लागला.
मुख्यत्व चोरिली सीता सती, जया टू मारिला विश्वसघाती, पतिव्रते मग तारती, प्रजापती शोभला.
हो त्यावेळेस हनुमंत बोलू लागला की तू असणार सत्य पर पतिव्रता असणारी आणि तिला असणार त्या ठिकाणी भोग मागितलास म्हणून करताना सुद्धा असणारा तो प्रत्यक्ष असणारा ब्रह्मदेव कोपल्याला आहे, अशा प्रकारे हनुमंत रावणाला बोलू लागला.
माझा मारिता दशवक्र, कुमार प्रधान समग्र रणी मर्दानी निश्चर सीता सुंदर मन नेईन.
ओ हनुमंतानं सांगितलं, रावणा तुलाच नाही सर्व सैन्यासहित तुला मी या ठिकाणी असणार मारीन आणि नंतर मी सीतेला घेऊन जाईल. तुझं असणार रक्षण करण्याकरताना, तुला असणार राखण्याकरताना कोण या ठिकाणी आहे? अशा प्रकारे हनुमंत रावणाला बोलू लागला.
एकोनी हनुमंताची मात इंद्रजिता चळी कांपत धाके बिभीषणासी सांगत आला अपघात रावणा.
असं ज्या वेळेस रावणाच्या समोर हनुमंत बोलत होता त्यावेळेस असणारा इंद्रजिताच्या अंगाचा चळकाप सुटला. खरोखर असणारा हा जर असणारा वानर खवळलं तर सर्व लंकेचा अपघात तात्काळ आला असं असणार इंद्रजिताच्या मनामध्ये वाटू लागलं आणि बिभीषणाच्या कानाला लागून इंद्रजित बोलू लागला. काय बोलतोय?
हनुमंताचा रणवर्त भोगोनी इंद्रजित असे भीत नसावे पुश्चात घात लंकनाथ केवी वांचे.
त्यावेळेस इंद्रजित बिभीषणाच्या आपल्या काकाच्या कानाला लागून सांगू लागला, काकाजी आता जरी वानर खवळलं आणि हा जर असणार खवळून उठलं तर असणाऱ्या रावणाला कोण वाचीन? या असणाऱ्या माकडाच्या शेपटाचा आघात कोण सहन करील? रावणाचा असणारा मृत्यू जवळ आला. अशा प्रकारे इंद्रजित बिभीषणाच्या कानामध्ये सांगू लागला.
लंके आणोनी हनुमंत काही नवेची पुरुषार्थ आज निमाला लंकनाथ आला अंतराक्षसा.
त्यावेळेस इंद्रजित बिभीषणाच्या कानामध्ये सांगितलं की या लंकेमध्ये वानराला बांधून आणून काही उपयोग झाला नाही, कारण आज तात्काळ राजा रावणाला मृत्यू आला असं समजा. असं असणारा इंद्रजित बिभीषणाच्या कानामध्ये सांगू लागला.
चला पुढील वाचक पांडुरंग महाराज कागणे आणि सूचक बाबासाहेब महाराज मैंदवाडीकर आमचे शेजारी.
इंद्रजित बिभीषण संचित केसोनी वाचन लंकानाथ तव बोलिला हनुमंत अतिपुरुषार्थ रामाचा.
चला.